पांढरी येथे अल्पवयीन मुलीचा विनयभंग, आरोपीस अटक. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी येथील सय्यद सोजब सय्यद रफिक या युवकाने त्याच्या घराजवळील शाळकरी अल्पवयीन सोळा वर्षीय मुलीचा हात पकडून विनयभंग केला. याबाबत मुलीच्या आईच्या तक्रारीवरून अंजनगाव सुर्जी पोलिसांनी आरोपीला अटक करून न्यायालयीन कोठडीत त्याची रवानगी केली आहे. ग्राम पांढरी खानमपूर येथील फिर्यादी व आरोपी एकाच धर्माचे असून दोघांचीही घरे आजूबाजूस आहेत. अल्पवयीन मुलीचे आईला दोन मुले असून फिर्यादीची अल्पवयीन मुलगी वय सोळा वर्षे ही शाळेत आहे. ती शाळेत जात असताना आरोपी हा दररोज फिर्यादीच्या मुलीचा पाठलाग करत असतो. दिनांक वीसला सकाळी अकरा वाजता अल्पवयीन मुलगी ही तिच्या घरासमोर उभी असताना आरोपी सय्यद सोजब याने अल्पवयीन मुलीचा हात पकडून तुला मारून टाकीन, नाहीतर मी माझ्या जीवाचे बरे वाईट करून टाकेल व तुझी गावात बदनामी करून टाकीन अशी धमकी दिली. अल्पवयीन मुलीने आरोपीचा हात झटकून झटकून घाबरत घरात आली. मुलीने झालेली आपबीती आईस कथन केल्यावर मुलीच्या आईने मुलीसह अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन गाठून माझ्या अल्पवयीन मुलीचा आरोपी याने हात पकडल्याने तिला लज्जा निर्माण झाल्याचा रिपोर्ट दाखल केला. फिर्यादीच्या तक्रारीवरून सय्यद सोजब सय्यद रफिक व एकवीस वर्ष राहणार पांढरी खानमपूर यास कलम पंच्याहत्तर दोन, अठ्याहत्तर दोन, तीनशे एक्कावन्न दोन बी एन एस सह कलम बारा पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल करून अटक करण्यात आली. आरोपी सय्यद सोजेब यास काल दिनांक एकवीस रोजी सत्र न्यायालय अचलपूर येथे हजर केले असता प्रकरणात आरोपीस न्यायालयामार्फत चौदा दिवसाच्या न्यायालयीन कोठडीत पाठविण्यात आले असून पुढील तपास ठाणेदार प्रकाश ऐरे यांच्या मार्गदर्शनात तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक धाडशे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप मुळे व police head constable Pramod Arbat करीत आहेत.